आत्ताची आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्याच्या राजकारणात अतिशय महत्त्वाच्या घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. थेट महाराष्ट्राच्या राजकारणाची खलबत आता दिल्लीमध्ये रात्रंदिवस सुरू झालेली आहेत. या ठिकाणी सर्वात मोठा धक्का कोणाला बसतोय याचा मात्र आता कोणालाही थांग पत्ता लागत नाहीये. यातच नवनव्या चर्चांना उधाण आलेलं असतानाच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, दिल्लीत बसलेले राष्ट्रीय अध्यक्ष, गृहमंत्री आणि पंतप्रधान नक्की काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. काल पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाहीत, आपण माघार घेतोय असं जरी वक्तव्य केलं असलं तरी पुढचं वक्तव्य फार महत्त्वाचं होतं. त्यांनी थेट सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री पदाचा निर्णय राज्याचे जे मुख्यमंत्री होणार आहेत त्याचा निर्णय केंद्रातील अमित शाह आणि नरेंद्र मोदी हे दोघे घेणार आहेत आणि त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. नक्की काय बोलणं झालेलं आहे आणि सध्या राज्याची स्थिती काय आहे हा पेच प्रसंग सुटता सुटत नाही. एकीकडे सर्वात जास्त बहुमत असूनसुद्धा सरकार स्थापनेला वेळ लागतोय. भाजपने हे असं कधी केलं नव्हतं, मात्र या ठिकाणी अनेक अडचणी समोर आलेल्या आहेत, त्यामुळे भाजपलाही वेळ लागतोय. त्यातच रात्री विनोद तावडे हे आता वजनदार व्यक्ती भारतीय जनता पक्षाचे झालेले असून महाराष्ट्रामध्ये त्यांना तिकीट मिळालं नव्हतं, मात्र आज तेच विनोद तावडे देशामध्ये तिकीट वाटप करतायत आणि त्यांच्यासोबत रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये अमित शहानी महाराष्ट्राचं गणित समजून घेण्याचा प्रयत्न केला. मराठा समाज आणि मराठा समाजाची मागणी काय आहे, या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केलं तर काय परिणाम होतील याबाबत महत्त्वाच्या चर्चाही झालेल्या आहेत. पुन्हा एकदा शिंदेंच्या गळ्यात माळ पडते की काय अशी ही चर्चा सुरू आहे. मराठा विरोधी जर या ठिकाणी उमेदवार दिला, मुख्यमंत्री केला तर त्याचे परिणाम येणारी जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि संपूर्ण सरकारवरती होईल याचाही विचार विनिमय झालेला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या काल पत्रकार परिषदेतला सस्पेन्स वाढलेला असतानाच रात्री 1:30 वाजतापर्यंत झालेली बैठक, या बैठकीतील मुद्दे बघता पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष मोठा धक्कातंत्र वापरून असून या ठिकाणी फडणवीसच्या गळ्यातील माळ दुसऱ्याच नेत्याच्या गळ्यात पडणार आहे.